शिवाजी विद्यापीठाच्या वतीनं 20 व 21 जानेवारी 2026 रोजी आंतरराष्ट्रीय शिक्षण उद्योग शासन परिषद 2.0चे आयोजन करण्यात येत आहे. या 2 दिवसीय परिषदेचा मुख्य उद्देश म्हणजे शिक्षण, उद्योग आणि शासन यांच्यातील सहकार्य अधिक दृढ करून नवोपक्रम आणि स्टार्टअप यांना बळ देऊन विकसित भारत 2047 हे ध्येय साध्य करणे हा आहे. या परिषदेत आंतरराष्ट्रीय शास्त्रज्ञ, उद्योगपती आणि शासनाचे प्रतिनिधी यांची व्याख्याने आयोजित केली आहेत. यामध्ये महिला उद्योजकांच्या यशोगाथा सादर करण्यासाठी विशेष सत्र आयोजित केले असून त्यांच्या व्यावसायिक अनुभवांचे सविस्तर सादरीकरण होणार आहे.
मुळातच ही आपली PM Usha sponsor जी इंटरनॅशनल अकॅडमी इंडस्ट्री कॉन्क्लेव्ह 2 आपल्याकडे जी 20 आणि 21 जानेवारीला शिवाजी विद्यापीठामध्ये आम्ही घेत आहोत, ती जॉईंटली ऑर्गनाईज आम्ही करतोय. अकॅडमिया पार्टनर, इंडस्ट्री पार्टनर आणि गव्हर्मेंट पार्टनर्स आहेत आमच्याबरोबर इथे. MSME Institution of Innovation Council ह्यासारखे को पार्टनर्स आम्ही इथे घेऊन येतोय. ह्या कॉन्क्लेव्हचा मूळ उद्देश असा आहे की आपले जे इंडस्ट्रीचे जे एक्सपर्ट्स आहेत त्याचा विद्यापीठातील विद्यार्थ्यांना किंवा इतरांच्या बरोबर सुसंवाद घडवून आणणं हे ह्या कॉन्क्लेव्हचं मूळ उद्देश आहे. आणि ह्या कॉन्क्लेव्हमध्ये जे आम्ही कीनोट स्पीकर जे आहेत त्यामध्ये जवळपास 2 कीनोट स्पीकर आम्ही मोठे दिग्गज व्यक्ती, इंडस्ट्री पर्सनल आम्ही बोलवलेले आहेत. त्याचबरोबर इन्व्हायटेड टॉक्स ठेवलेले आहेत, पॅनल डिस्कशन आहे, त्याच्यामध्ये 5 ते 7 इंटरनॅशनल जायंट पर्सनॅलिटीज आम्ही इथे बोलवलेले आहेत, पोस्टर कॉम्पिटिशन बोलवलेलं आहे. आणि मुळात ह्या कॉम्पिटिशनचं एक महत्त्व असं आहे की ज्या काही स्पर्धा ह्या निमित्तानं आयोजित केलेल्या आहेत त्या स्पर्धांच्यामध्ये आपल्याला एक SUK Shark Tank cum hackathon poster competition मुळात आम्ही इथे विद्यार्थ्यांच्यासाठी अरेंज केलेली आहे. त्यामध्ये पहिली जी कॉम्पिटिशन आहे ती पिचिंग कॉम्पिटिशन आहे आणि पोस्टर प्रेझेंटेशन. हे विद्यार्थ्यांचं हे अट्रॅक्शन, कारण विकसित भारत किंवा आत्मनिर्भर भारत यासाठी स्टार्टअप, विद्यार्थ्यांच्या स्टार्टअप्सना एक चालना द्यायसाठी मुळातच आपण ह्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी इन्कॉर्पोरेट केलेल्या आहेत. आणि ह्या स्टार्टअपच्या निमित्तानं ज्या कॉम्पिटिशन पोस्टर होणार आहेत त्यामध्ये पोस्टर जी आम्ही जे देणार त्याला प्रायझेस पण ठेवले आहेत. त्यासाठी तब्बल आम्ही एक 15 लाखाचे प्रायझेस ह्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी देणार आहोत. त्यामध्ये पहिलं प्राईज असेल ते सर्वसाधारण 1.5 लाखाच्या आसपास आणि ह्या प्राईज कॉम्पिटिशनमध्ये भाग घेणारे जवळपास 16 वेगवेगळ्या कॉम्पिटिशन्समध्ये भाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांना 16 प्रायझेस अशा पद्धतीने पहिल्यांदा आपण विद्यापीठाच्या मार्फत देत आहोत. मुळातच ह्याचा फायदा मुलांना इंडस्ट्रीच्या लोकांच्या बरोबर एक वेगळ्या पद्धतीचा सुसंवाद साधण्यासाठी आणि त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात ह्या कॉन्क्लेव्हचा उपयोग होईल असं आम्हाला वाटतं.
बरं. मॅडम, प्रथम तर आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आपण पहिल्या महिला कुलगुरू आहात.
प्रक्रिया.
आणि मॅडम, आत्ता जी आपली पद्धत होती आत्तापर्यंतची की कॅम्पस इंटरव्ह्यूमधून जॉबच्या संधी दिल्या जायच्या, आता हा उद्योजक तयार करण्यासारखा काही हेतू आहे का?
बरं. सरळ आहे. यापूर्वीही शिवाजी विद्यापीठामध्ये दरवर्षी किंबहुना असं मला म्हणायला काय हरकत नाही, दर आठवड्याला यावेळेला आपल्याला कॅम्पस इंटरव्ह्यू अरेंज केले जातात आणि खूप साऱ्या कंपनीज आज शिवाजी विद्यापीठामध्ये येत आहेत. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या माध्यमातून आपल्याला नोकऱ्याही मिळत आहेत, त्यांच्यापासून मार्गदर्शनही मिळतं आहे. पण हा एक नवा उद्योजक निर्मितीचा हा आमचा थोडासा ध्यास आहे, कारण प्रत्येक विद्यार्थ्याच्यामध्ये काही ना काही कल्पक एक आयडियाज असतात, पण त्या आयडिया घेऊन मला पुढे त्याचं उद्योग निर्मितीमध्ये किंवा एंटरप्रिनर बनण्यासाठी मी कशा पद्धतीनं जाऊ, ह्या पद्धतीची भ्रामक अवस्था थोडक्यात विद्यार्थ्यांच्यामध्ये असते. तर ह्या एका डायसवरती आपल्याकडे एक जेव्हा मोठे मोठे स्टार्टअप्स इथे ते बघतील, त्याच्यानंतर पोस्टर प्रेझेंटेशन्स होणार आहेत, त्याच्यानंतर वेगवेगळ्या इंडस्ट्री पर्सनलबरोबर त्यांना संवाद साधायचंही मिळणार आहे. त्यांच्या डोक्यात जर काही थोड्याशा शंका असतील तर ह्या सगळ्या शंकांचं निरसन मला वाटते एकाच छताखाली आपल्याला सोल्युशन मिळेल, ह्यासाठी हे कॉन्क्लेव्ह आम्ही हे करतो. मागच्या वेळेचं जे कॉन्क्लेव्ह एक होतं त्यामध्येही आम्हाला बऱ्यापैकी सक्सेसफुल मिळालेलं होतं. पण ह्या पद्धतीचं हे म्हणजे एकतर प्रायझेस लावणं, इतक्या चांगल्या पद्धतीच्या इंडस्ट्रीजनी पार्टिसिपेट करणं, आणि सांगायला मुळात आनंद होईल की शिवाजी विद्यापीठाचा जो आपला ज्युरिडिक्शन आहे कोल्हापूर, सांगली, सातारा ह्यामध्ये जेवढे मोठे मोठे इंडस्ट्रियलिस्ट आहेत ते आपल्याकडे इथे येऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करू इच्छित आहेत. म्हणजे आपल्याच लोकल लेवललाच आपल्याला विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त नोकरीच्या संधी उपलब्ध होतील ह्या एकाच्या सुसंवादामुळं, असं मला ह्या एका ह्याच्यामध्ये वाटतं.
हां, नाही, ते शार्क टँक हे जे उद्योजकाप्रमाणे आपल्याकडे कॉम्पिटिशन होणार आहे, मग त्यानुसार त्यातून उद्योजक बनण्यासाठी त्यांना काही म्हणजे इन्व्हेस्टमेंटची वगैरे मदत पण होऊ शकते का यातून?
हां, होत आहे. हां. हां, हे पण मला सांगायला आवडेल. ह्यामध्ये आमच्याकडे इनोव्हेशन स्टार्टअप्स इन्क्युबेशन सेंटर पण विद्यापीठामध्ये प्रस्थापित आहे. ह्या आधीसुद्धा 150पेक्षा जास्त स्टार्टअप्सला शिवाजी विद्यापीठाच्या मार्फत आणि इतर संस्थांच्या मार्फत आपण सीड मनी, सीड फंडिंग हे अवेलेबल करून दिले आहे. आता ह्या ज्या पोस्टर कॉम्पिटिशनमधून एखाद्याचं जर इनोव्हेटिव्ह आयडिया असेल आणि स्टार्टअप करायची त्या मुलामध्ये तेवढी जर हे असेल, ताकद असेल किंवा त्याचं, तर त्या पद्धतीचे त्याचे स्टार्टअपला बनवायला किंवा त्याला R&Dमध्ये आपण बऱ्यापैकी त्याला सपोर्ट करायसाठी शिवाजी विद्यापीठ त्यासाठी सुद्धा प्रयत्नशील असेल.
अच्छा, मग आता ह्या ज्या आपण सगळं सुरू करणार आहोत, हे प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे, ह्यासाठी अजून काय करणार आहे?
बरं. नाही, आता तर मी तुम्हाला सांगेल की जरी आत्ता आपण ही प्रेसमीट घेत असो, तर इंटरनॅशनल अकॅडमी इंडस्ट्री गव्हर्नमेंट कॉन्क्लेव्हची जी एक कॉईन केलेली आम्ही आयडिया होती, ती मला वाटते ती 6 महिन्यापूर्वीच ह्या सगळ्या गोष्टी आपण प्लॅनवरती आणलेल्या आहेत. अनुषंगानं खूप सारे आमच्या मीटिंग झालेत, खूप सारे डिपार्टमेंट्स आम्ही एकत्र येऊन की हे तळागाळातील प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत कसं पोहोचेल, त्यामुळं आम्ही ह्याच्यासाठी खूप एफर्ट्स घेतलेले आहेत. म्हणजे नुसतंच शिवाजी विद्यापीठ नाही, तर शिवाजी विद्यापीठाशी अफिलिएटेड जेवढे कॉलेजेस आहेत त्यांच्यापर्यंत हा लिफलेटच्या माध्यमातून, पोस्टरच्या माध्यमातून हा मेसेज हा गेलेला आहे. आणि ह्याच्या आधी पण आमच्याकडे आविष्कारसारख्या ह्या संशोधन स्पर्धा होतच असतात, त्यामुळं विद्यार्थ्यांनाही माहिती आहे की अशा पद्धतीच्या काही गोष्टी विद्यापीठामध्ये सातत्यानं घडत असतात. त्यामुळं मला एवढी खात्री आहे की सगळेच मुलं ह्या कॉन्क्लेव्हसाठी त्यांची उपस्थिती लावतील आणि त्याचा फायदा घेतील.
आपली जे हे जे तुम्ही तीन शहरं घेतला, ह्या भौगोलिक परिस्थितीनुसार कशी युनिव्हर्सिटीचे रिसोर्सेस असतात, मग आत्ता तुम्हाला ह्याच्यामध्ये चेंजेस काही दिसत आहेत का, की वाढत आहेत रिसोर्सेस?
100%. कारण मुळातच आपला भारत देश हा मुळात शेतीप्रधान देश आहे आणि मला अभिमानानं सांगायला आवडेल की प्रत्येक विद्यार्थ्याच्या भौगोलिक परिस्थितीनुसार त्या खूप साऱ्या गोष्टी त्या मुलांनी तसे विचार करून ठेवलेले असतात. साताऱ्याची काही वैशिष्ट्ये आहेत, त्याच्यानंतर कोल्हापूरची इंडस्ट्री रिलेटेड काही वैशिष्ट्ये आहेत, ॲग्री रिलेटेड खूप प्रोडक्ट्स राहतात, मेकॅनिकल इंजिनियर आहेत किंवा इलेक्ट्रिकल, अशा मुलांच्या फार कन्सेप्ट्स असतात. आणि खास करून इंजिनिअरिंगची जी मुलं असतात त्यांना ह्या आपल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला कशाची एक्झॅक्टली आपल्या सोशल रिक्वायरमेंटप्रमाणेच त्यांचे छोटे छोटे प्रोजेक्टसुद्धा तसेच डिझाईन केलेले असतात आणि त्या आयडिया त्यांच्यामध्ये स्थित आहेत. फॉर एक्झाम्पल, शेतातला आता एक आता शेतकरी आहे, त्याला छोटंसं एक असं ऊस तोडणी मशीन करायचं आहे, तर अशा मशीन्स मार्केटमध्ये अवेलेबल नाहीत असं नाही आहे, मार्केटमध्ये आहेत, पण त्याची कॉस्ट आहे ती आपल्याला काही वेळेला परवडत नाही. तर मी बऱ्याच वेळेला जेव्हा आम्ही कॉलेजेसला अशा काही कॉम्पिटिशन्स होतात आणि त्यावेळेला आम्ही तिथे जज म्हणून किंवा काही जातो, तेव्हा मी असं बघितलेलं आहे की अगदी कमीत कमी पैशामध्ये आपल्या तळागाळातल्या शेतकऱ्यांना ते मशीन्स कसे परवडतील अशा पद्धतीचे रोबोटिक मॉडेलसुद्धा बनवणारे विद्यार्थी इतके कॅपेबल मी स्वतः गेल्या कित्येक वर्षामध्ये मी पाहिलेले आहेत. मग त्या विद्यार्थ्यांना एक डायस उत्पन्न निर्माण करून देणं की त्यांच्या ज्या आयडियाज आहेत त्या समाजासमोर आणणं किंवा इंडस्ट्रीच्या लोकांना कळणं, यासाठी शिवाजी विद्यापीठ अशा पद्धतीच्या कार्यक्रमांमधून प्रयत्नशील असतं असं मला म्हणायचं आहे.